रामकृष्ण हरी मंडळी, नमस्कार. मी आता तुम्हाला दाखवतो की बाबा मी आता कशासाठी तुम्हाला या शेतामध्ये घेऊन आलो आहे. आपण प्रत्येक वर्षी इतरापेक्षा काहीतरी वेगळं पीक घेण्याचा प्रयत्न करत असतो, परंतु यावर्षी आपण दरवर्षीप्रमाणे याही वर्षी सोयाबीन पेरलेलं आहे. परंतु सोयाबीन गेले 5-6 वर्ष शेतकऱ्याच्या पसंतीस उतरलेलं सोयाबीन म्हणजे KDS 726. त्याने बऱ्यापैकी ॲव्हरेज देण्याचा प्रयत्न केला आणि शेतकऱ्याने 726चा उपभोग घेतला. परंतु 726 आपल्या वातावरणामध्ये येलो मोजाक किंवा जास्त दिवस घेणे, इतर सोयाबीनपेक्षा 15 ते 20 दिवस जास्त घेतल्यामुळं शेतकऱ्याच्या पसंतीस उतरलेलं 726 थोडंसं कमी प्रमाण झालं. आणि त्यानंतर आलं की मया 753. तर 753 भरपूर असं ॲव्हरेज दिलं, कमी दिवसात येणारी व्हरायटी, कमी दिवसात म्हणजे 726पेक्षा कमी दिवसात. तर 753 ही व्हरायटी अतिशय उत्तम अशी मला पण जाणवली, कारण मी पण ते 2-3 वर्ष करतो आहे. परंतु या वर्षी जरा वेगळं काहीतरी करूया म्हणून आपण हा नवीन प्लॉट यावर्षी फुले दुर्वा 992 हा केलेला आहे. तर हा प्लॉट कसा कसा आहे तुम्हाला दाखवतो. तर 753, 726 आणि आत्ता जे आपण केलेलं आहे ते फुले दुर्वा 992. तर आपण हे बघू शकता. तर आपण हा प्लॉट बघा, हा 992 फुले दुर्वाचा प्लॉट आहे. कशा पद्धतीचा प्लॉट आहे बघा, दिवस मावळतीला गेलेला आहे. इतके दिवस झालं पेरणीपासून या सोयाबीनला भरपूर असा पाऊस झालेला आहे आणि या पावसाच्या सततच्या रिपरिपीमुळं सोयाबीन तरीही देखील चांगल्या पद्धतीनं टिकून आहे. उंची वाढलेली आहे, मस्त त्याला फुलं लागलेली आहेत, कळ्या लागल्या आहेत, फुलांचं शेंगात रूपांतर होताना आपल्याला दिसतंय. हा बघा सूर्यप्रकाश, आता हे 2 ते 3 दिवस झालं फक्त ह्या सूर्यप्रकाशामुळं सोयाबीन चांगलं दिसत आहे. आणि असा जर खंड राहिला तर आता तुम्हाला मी <clears throat> पुढं जाऊन दाखवावं वाटतंय, परंतु सोयाबीन एवढं वाढलेलं आहे की सोयाबीनमध्ये पुढं पाऊल टाकणं शक्यच होत नाही. शक्य होतं आहे म्हणजे काय, होत नाही म्हणजे काय की बाबा पुढं जर गेलं तर सोयाबीनचे झाडं मोडतील किंवा दुसरी म्हटलं तर खाल्लं काय दिसत नाही. आणि सध्या सरपटणारे प्राणी, इचुकाटा म्हणतात त्याला, त्याचं वावर भरपूर आहे, त्यामुळं मध्ये जाण्याची खूपच भीती वाटते. त्यामुळे तुम्ही अशा पद्धतीचं सोयाबीन हे बघू शकता. सोयाबीन कसं वाटलं तुम्हाला हे कमेंट करून सांगा.
हे अशा पद्धतीचं सोयाबीन आहे बघा, 992 फुले दुर्वा. आपल्याकडे यावर्षी 3 व्हरायटी आहेत. एक आहे 992 फुले दुर्वा, दुसरी आहे 753 किमया आणि तिसरी आहे अमेरिकन गोल्ड. त्यापैकी हा आहे 992 फुले दुर्वा. तर हा प्लॉट कसा आहे मित्रांनो सांगा, तुम्ही पण बघा आणि मला पण सांगा. सगळा प्लॉट एकसारखा आहे बघा, कसा प्लॉट आहे बघू शकता तुम्ही.